मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना KYCचा GR Maharashtra शासनाने काढलेला आहे आणि महाराष्ट्र शासनाने आवाहन केलेलं आहे की सर्वच लाडकी बहिणीच्या योजनाच्या लाभार्थी ज्या आहेत त्यांनी आपली KYC करून घ्यायची आहे. जवळजवळ एक वर्ष झालेलं आहे आणि एक वर्षानंतर आपली ही KYC करण्यात येत आहे. प्रत्येक महिलेने आपली KYC करणे अनिवार्य आहे आणि आपला लाभ मिळणे बंद होऊ शकतो कालांतराने. तत्पूर्वी असे असले तरीसुद्धा महाराष्ट्र शासनाने GR काढले असलेसुद्धा, साईट जाहीर केलेली असली तरीसुद्धा साईट ही व्यवस्थित चालत नाही आहे. त्यामुळे सर्वांनी कोणीही धावपळ घाई गडबडी करू नये. शहरी ठिकाणी ज्या सुशिक्षित आहेत त्यांना बऱ्यापैकी ह्या गोष्टींचं अपडेट आहे, त्यांचं नॉलेज आहे, त्यांना माहिती आहे. त्या यूट्यूबला किंवा इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना व्यवस्थितरित्या माहिती समजत आहे आणि ते समजून घेत आहेत. परंतु खेड्यापाड्यामध्ये ज्या महिला भगिनी आहेत त्यांनी कुठेही जास्त घाई गडबडी सध्या करू नये. साईट व्यवस्थित चालत नाही आहे. काही महिला भगिनी अंगणवाडी सेविकांकडे जात आहेत, तर काही बँकेमधनं जात आहेत, काही तालुक्यालासुद्धा पोहोचत आहेत, काही ऑनलाईन कामे करणारे असतात त्यांच्याकडे जात आहेत. परंतु सध्या धावपळ करायची गरज नाही आहे. एवढ्या लवकर तुमचे पैसे आपले म्हणजे बंद होणार नाही आहे, त्यामुळे काळजी करू नका. लगेच साईटला व्यवस्थितरित्या चालू होऊ द्या. काही काळ ही साईट मेंटेनन्समध्ये सुद्धा होती आणि आत्तासुद्धा एक सोबत जास्त ट्रॅफिक वाढल्याने त्या प्रकारचा OTP येण्यामध्ये प्रॉब्लेम होत आहे, अडचण होत आहे. त्यामुळे आपण थोडंसं वेट घ्या, वेट करा, शांती घ्या, आपली KYC होईल. कालावधी थोडासा आहे, हो करून घ्यायची आहे, अनिवार्य आहे, परंतु थोडंसं वेट करा, थोडंसं म्हणजे धीरे, थोडंसं हळूहळू होईल आपली KYC. आणि जे सुशिक्षित व्यक्ती आहेत त्यांना आपल्याला माहिती पडलंच असेल की आपण स्वतःहून साईटवरती जाऊन आपली KYC करू शकता. ज्या व्यक्तींना KYC स्वतःहून करता येत नाही त्यांनी आपल्या जवळील जे CSC चालक असतील किंवा ऑनलाईन कामे करणार असतील किंवा आपले ओळखीचे जे सुशिक्षित मुलं मुली असतील त्यांच्याकडून किंवा आपले सरकार सेवा केंद्र, अंगणवाडी सेविका करत असतील तर त्यांच्याकडे जाऊन आपली KYC करून घ्यायची आहे. त्यामुळे आपण थोडंसं वेट करा, आपली KYC होऊन जाईल. आपल्याकडून सप्तरंगीकडून सुद्धा लाडकी बहीणची KYC केली जाईल फोनच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे ऑफिसच्या माध्यमातून सुद्धा केली जाईल. आंबेत खाडीपट्टामधील जे महिला आहेत त्यांनी आपल्या आंबेत ST स्टँडसमोर असणाऱ्या ऑफिसमध्ये येऊन आपली ॲग्रीस्टॅकची KYC करू शकता. त्याचप्रमाणे इतर ज्या महिला आहेत त्या आपापल्याप्रमाणे, जसं की म्हटलं मगाशी की ऑनलाईन जे काम करणार आहेत त्यांच्याकडे आपण जाऊन करू शकता किंवा आपण स्वतः ज्याला येत असेल ते स्वतः करू शकता किंवा आपल्या घरातील व्यक्ती कोण असेल तर त्याच्याकडे करू शकता. एक ऑप्शन म्हणून आपल्या ऑनलाईन फोनच्या माध्यमातून सुद्धा आपण सप्तरंगीकडे संपर्क करू शकता.
त्यासाठी जे लाडकी बहीणचा जो नंबर आपण विशेष देणार आहोत तो आपल्या स्क्रीनवरती येईल. त्या नंबरवरतीच आपण ह्या ladki bahin संबंधित KYC करण्यासाठी फोन करायचा आहे. त्याचप्रमाणे लाडकी बहीणचे बंद झालेले असतील कोणाचे, तर ते का बंद झाले ते चेक करण्यासाठी आणि ते चालू करण्यासाठी सुद्धा आपण याच नंबरवरती फोन करायचा आहे. त्याचप्रमाणे लाडकी बहीणसाठी नवीन अर्ज करायचा असेल तर त्यासाठी सुद्धा आपण याच नंबरवरती फोन करायचा आहे. आजसाठी एवढंच. धन्यवाद.